जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील मानाचं हिंदकेसरीचं मैदान म्हणजे पेडगाव हिंदकेसरी मित्रांनो. आणि या मित या मैदानामध्ये बकासुर तर पळणारच आहे, पण बकासूरच्या दावणीचा एक नवीन हिंदकेसरी, भावी हिंदकेसरी म्हणजे साम्राज्य सहा हजार तीनशे सी सी. मित्रांनो, साम्राज्य या मैदानात पळणार की नाही, पळणार तर साम्राज्याचा पैरा कोण असणार हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, त्याआधी आपण व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी बैलगाडा शर्यतीची पंढरी म्हणून ओळखलं जाणारं पेडगाव हिंदकेसरीचं मैदान पार पडणार आहे आणि त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा बकासूर तर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि बकासूरचा पैराही फिक्स झालेला आहे, तो म्हणजे घोटकरांचा छोटा सर्जा मित्रांनो. आणि ही जोडी या मैदानात शंभर टक्के आपल्याला पळताना दिसणार आहे आणि बकासूर आणि सर्जाला या मैदानासाठी शुभेच्छा देऊयात. मित्रांनो, साम्राज्य या मैदानात पळणार का? तर मित्रांनो, साम्राज्य हा ओपनच्या मैदानात न पळता वीस जून दोन हजार पंचवीस रोजी पार पडणाऱ्या पेडगाव आदत पेडगाव हिंदकेसरी मैदानात पळताना आपल्याला दिसणार आहे. आणि साम्राज्याचा पायरा कोण असेल तर मित्रांनो, साम्राज्याचा पायरा हा त्यांच्याच दावणीचा कबीऱ्या म्हणजे कबीरा सहा हजार तीनशे सी सी हा असू शकतो. नाहीतर दुसरा एक पायरा आहे तो म्हणजे तेथीलच मुळशीचा एक राजा म्हणून आदत वासूर आहे मित्रांनो. या दोन्ही या दोन्ही नंदींपैकी साम्राज्याचा पायरा असू शकतो मित्रांनो. आणि साम्राज्य ओपनच्या मैदानात न पळता तर आदतच्या मैदानामध्ये आपल्याला शंभर टक्के पळताना दिसू शकतो. साम्राज्याला आणि त्याचा या दोन मी ज्या सांगितलेल्या दोन नंदींपैकी जो पायरा असेल त्या दोन्ही न साम्राज्याला आणि त्या नंदीला या आदतच्या हिंदकेसरीच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊयात मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.